उदंड झाले डमी आमदार, विधिमंडळ सदस्य स्टिकर लावून चुकवित आहेत टोल. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. फक्त तीन विधानसभा आमदार असलेल्या उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या टर्मला डझनावरी डमी आमदार आपल्या मोटारीला विधानसभा सदस्य असा स्टिकर लावून फिरत होते. निव्वळ प्रतिष्ठा व टोल चुकवण्यासाठी आमदारांचेच कार्यकर्ते हा उद्योग करत होते. मागील टर्मच्या पिंपरी चिंचवड महापालिकेतील सत्ताधारी भाजपच्या एका नगरसेवकानेही आपल्या गाडीवर विधानसभा सदस्य असल्याचे स्टिकर लावले होते. हे फॅड पुन्हा सुरू झाले असून त्याचे लोण राज्याच्या ग्रामीण भागात पोहोचल्याने हा प्रश्न पुन्हा चर्चेत आणि ऐरणीवर आलाय. तालुक्यात सहसा एकच आमदार असतो, तसा तो मावळ तालुक्यातही आहे. तेथे अजित पवार राष्ट्रवादीचे सुनील शेळके हे सलग दुसऱ्यांदा विक्रमी मतांनी दोन महिन्यांपूर्वी निवडून आले आहेत. त्यांच्या पहिल्या टर्मला म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान डमी आमदारांचा एवढा सुळसुळाट नव्हता तेवढा तो आता आहे. त्यातून एक आमदार असलेल्या मावळात अनेक आमदार झालेत. जुना पुणे मुंबई महामार्ग तसेच द्रुतगती महामार्गावरील टोल चुकवण्यासाठी त्यातील काही जण आमदार झालेले आहेत, तर बाकीच्यांना फक्त प्रतिष्ठा हवी असल्याने मिरवण्यासाठी ते स्टिकरवाले आमदार बनलेत. आमदारांचे काही नातेवाईकही आपल्या गाडीला असा स्टिकर बिनधास्त लावतायत. त्यातून राज्यातील अनधिकृत आमदारांच्या संख्येपेक्षा आमदार स्टिकर असलेल्या मोटारींची संख्या काही पट झाली आहे. दरम्यान कुठल्याही कार्यकर्त्याने आमदार म्हणून आपल्या मोटारीला स्टिकर लावणे बरोबर नसून तो वाहतूक नियमभंग आहे, असे आमदार शेळके या संदर्भात म्हणाले. त्यातून आपल्या आमदारांचाच अवमान होत असल्याने कुणीही अशी कृती करू नये असे आवाहन त्यांनी केलंय. तर असे स्टिकर आम्ही देत नसल्याचे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या कार्यालयातून सांगण्यात आलंय. डमी आमदार असलेल्या वाहनांना टोल मुक्ती मिळतेच, शिवाय वाहतूक पोलीस आरटीओही त्याकडे कानाडोळा करतात. त्यामुळे या वाहन चालकांना आपण प्रतिष्ठित व्यक्ती असल्याचे वाटते. पिंपरी चिंचवडसह मावळात मागे मोटारींना काळ्या काचा लावण्याचे मोठे फॅड आले होते. त्यावर पोलीस आणि आरटीओने कडक कारवाई केल्यानंतर ते कमी झाले, पण फॅन्सी नंबर प्लेटचे ते अजूनही कायम आहे. दंड आकारला गेल्यानंतरही अनेक वाहनांवर चित्रविचित्र नंबर प्लेट अद्याप दिसत आहे. नंबर प्लेटपेक्षा काळ्या काचा लावलेल्या मोटारीतून अवैध तसेच धोकादायक प्रकार होण्याची शक्यता अधिक असल्याने त्यावर कडक कारवाई झाली. तशीच ती डमी आमदारांच्या मोटारींवरही करण्याची मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे यांनी केली आहे. अन्यथा या मोटारींचाही भलत्याच गैरकामासाठी वापर होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान विधानसभा सदस्य वा विधिमंडळ सदस्य नावाचे स्टिकर विधानसभा तथा विधिमंडळ सचिवालयाकडून दिले जात नाहीत असे सांगण्यात आले. त्यामुळे ते कायदेशीरच नाहीत. आमदारांचे कार्यकर्ते ते बनवून लावत असल्याने ते बेकायदेशीर आहेत. त्यामुळे ते लावून फिरणाऱ्या तोतया आमदारांवर वाहतूक पोलीस आणि आरटीओने कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी केली आहे. अधिवेशन काळात आमदारांच्या वाहनांना फक्त पार्किंगसाठी पासेस विधिमंडळ सचिवांच्या सहीने दिले जातात, इतर कुठलेही पास वा स्टिकर्स नाही असे विधिमंडळ सचिव जितेंद्र गोळे यांनी आपला आवाजला सांगितलंय. दुसरीकडे असे स्टिकर लावलेल्या एकाही मोटारीवर आरटीओ वा वाहतूक पोलिसांकडून कारवाई झालेली नाही, कारण तशी आकडेवारी त्यांच्याकडे नाही. डमी आमदार व्हेरीफाय करणे खूप अवघड आहे, अशी असमर्थता पिंपरी चिंचवडच्या आरटीओतूनही व्यक्त केली गेली. डमी आमदारांविषयी काय वाटतंय? सर्वसामान्य टोल देतात, मग लाखो रुपयांच्या आलिशान मोटारी घेऊन तोतये आमदार तो का देत नाहीत? हे कितपत योग्य आहे? गंभीर गुन्हा केल्यानंतर एखादा गुन्हेगार असे स्टिकर लावून पोलिसांच्या हाती तुरी देऊ शकतो. याविषयीचे आपले मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.